चला तर मंडळी, पिझ्झा खायला आज आपण चौपाटीवर न जाता घरीच मस्त असा रेस्टॉरंटसारखा चौपाटीसारखा पिझ्झा घरीच तयार करू. तसा तर चौपाटीवर आपण खायला जातो किंवा रेस्टॉरंटमध्ये ऑर्डर करतो तर आपल्याला 150 ते 200पर्यंत पीस एक मिळतो. तर पोटही भरत नाही आणि चांगलाही वाटत नाही, एवढा टेस्टी आपण घरी बनवू शकतो. तर आज आपण तसाच व्हेज पिझ्झा घरी बनवणार आहे, एकदम सोप्या पद्धतीने, कमी सामानामध्ये एकदम जबरदस्त आजचा आपला पिझ्झा बनणार आहे. तर वेळ न घालवता चॅनलला नवीन असाल तर please please like share subscribe करणं विसरू नका. तर चला पिझ्झा स्टार्ट करू. सर्वात आधी इथे घ्यायचं आहे मोठं भांडं आणि इथे मी दाबून दाबून 1 कप 200 ग्रॅम इथे मैदा चाळून घेतलेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला सर्वात आधी घालायचं आहे बेकिंग पावडर, एक हाफ टीस्पून बेकिंग पावडर घालायचं आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे आपण हे वेगळं ठेवून देऊ आणि त्याच्या सर्वात आधी आपल्याला यीस्टचा इथं वापर करायचा आहे. जर यीस्ट नसेल तर दही किंवा इनो तुम्ही इथं वापरू शकता. तर भरून इथे मी 1 टीस्पून यीस्ट घेतलेला आहे आणि नीम गरम पाणी इथं घेतलेलं आहे. आता याला ढवळून घ्यायचं आहे, आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं लागतात. टोटल आपल्याला किती मिनटं लागतात आपण शेवट इथे आपण पाहू की आपल्याला किती मिनटं लागतात पिझ्झा तयार करण्यासाठी. तर आता आपण तेच बाऊल इथं घ्यायचं आहे पिठाचं आणि याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला सर्वात आधी साखर. साखरमुळे मस्त मेंटेनन्स लागतो. तर इथे 1 टीस्पून भरून ऑइल घातलेलं आहे. सरसोचं इथे ऑइल घालायचं नाही, नेहमीच वापरायचंच ऑइल इथं वापरायचं आहे. तर इथे फिरून फिरून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तर मस्त एकजीव झालेला आहे पीठ. आता हे यीस्टचं जे पाणी आहे याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे आपल्याला. तर त्याच भांड्यामध्ये पाणी घालायचं आणि चांगलं इथे जे राहिलेली यीस्ट आहे ते सर्व इथं मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी घालून आपण इथं मस्त असा एक डो तयार करून घेऊ. आपल्याला डो कसा हवा ते मी तुम्हाला दाखवते पिझ्झासाठी. तर पहिल्यांदा मी हाताने मळून घेते. पाहू शकता एकदम चिपचिपा इथे डो आहे, तुम्हाला दिसत असेल एकदम सॉफ्ट इथे डो अभी आणखीन लागलेलाच नाही. तर आता इथे थोडंसं ऑइल घालायचं. ऑइलमुळे मस्त हाताचा एक गोळा बनून जातो पिठाचा. तर बघू शकता तुम्ही, थोडं थोडं ऑइल घालायचं आणि पूर्ण जेवढं भांड्याला पीठ लागलेलं आहे तेवढं भांड्याचा गोळा बनवून घ्यायचा. तर मी तुम्हाला कंटिन्यू दाखवते कारण तुमची रेसिपी खराब ना होऊन, तर तुम्ही सुद्धा इथे स्किप बिलकुल करू नका, एंडपर्यंत पाहत राहा, नक्की तुम्हाला हे रेसिपी आवडेल. तर इथे गोळा करून तेल लावून इथे मस्त आपल्याला झाकून ठेवायचं आहे फक्त 2-3 मिनटं, जोपर्यंत मसाले आपण तयार करत नाहोत तोपर्यंत. तर इथे 2-3 मिनटं झालेले आहे, चांगला फॉर्मेट इथे आपला इथे गोळा झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर आता आपल्याला इथे ऑइल घालायचं आहे, हाताला लावा किंवा पिठाला लावा.
तर इथे एक गोळा एक हलका फुलका करायचा आहे. आता इथे आपल्याला आपटून आपटून थोडंसं पीठ घालून इथे पिठाची जे मसाज आहे ते करून घ्यायचे. त्याच्यामुळं मस्त इथे हलका फुलका ब्रेडसारखा इथे पिझ्झा तयार होतो. तर हे बघा, मी छान इथे एकदम लांब तोडून तोडून इथे एकदम एकजीव करत आहे आणि इथे कमीत कमी आपल्याला 2-3 मिनटं द्यावं लागतात. पीठ चांगलं असं मळल्या जाते, चांगलं फुलल्या जाते आणि पिझ्झासुद्धा खूप इथे टेस्टी बनतो. आता इथे गोळे करून घ्यायचे आहे. मी तर पिझ्झा 2च बनवणार आहे आणि बाकीचे मी इथे पाव बनवणार आहे. तर पावची तुम्हाला रेसिपी हवी तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर एका पिठामध्ये आपण खूप सारे इथे रेसिपी बनवू शकतो. तर हेच पीठ आपण पाव ब्रेडसाठी वापरू शकतो. तर आपल्याला इथं पिझ्झा तयार करायचा आहे. तर मी 2 गोळे पिझ्झासाठी घेणार आहे, 2 गोळे मी इथे पाव बनवणार आहे. जास्त पाहू शकता तुम्ही, मस्त असं छान खालच्या बाजूला असं दाबून दाबून पीठ घ्यायचं आणि हलकं करून घ्यायचं आहे गोळा. तर बघू शकता तुम्ही, मस्त इथे गोळे झालेले आहेत 4. तर 2 गोळ्याचे पाव बनवायचे आहे आणि 2 गोळ्याचे इथे आपण पिझ्झा बनवणार आहे. तर आता थोडंसं पीठ घालायचं आहे आपल्याला आणि चांगली पोळी इथे हाताने पहिले दाबून दाबून पीठ तुम्ही बघू शकता किती छान इथं मस्त सेट झालेलं आहे. तर बस हलक्या हाताने आपल्याला 1 इंच इथं पोळी वाटून घ्यायची आहे लाटून. तर बघू शकता तुम्ही, मी जास्त इथे पातळ करणार नाही. पातळ केल्यामुळं काय होणार आहे ना, पिझ्झा जी राहते पिझ्झाचा बेस एकदम कडक होतो. तर आपल्याला कडक करायचा नाही, थोडासा सॉफ्टसुद्धा आपल्याला ठेवायचा आहे एकदम बिलकुल पाहू शकता तुम्ही. तर मी इथे 2 पोळ्या लाटून घेतलेल्या आहे, एकदम सेम तेच क्वांटिटी आहे पोळ्याची आणि मोठीसुद्धा मी एकच साईज केलेली आहे. तर आता इथे कोणताही चम्मच घ्या इथे किंवा गोल होलसुद्धा तुम्ही करू शकता. तर मी बस इथे काट्या चम्मचने इथे फुलणार नाही अशी आपल्याला इथं डीप करायची आहे. डॉट डॉट करून घ्यायची आहे पोळीला. दोन्ही पोळ्याला मी डॉट करून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही, छान एकसारखे डॉट करून घेतलेले आहे. पिझ्झाला थोडे मोठे मोठे राहतात. तर सर्वात आधी घ्यायचं आहे आपल्याला इथे पॅन, नॉर्मल कोणताही पॅन घ्या तुम्ही, मी पोळ्या नेहमी टाकते तेच पॅन इथे घेतलेला आहे. तर आता आपल्याला थोडंसं हलकंसं गरम झालं पाहिजे तेवढं आपल्याला तवा करायचा, जास्त गरम करायचा नाही. गरम केल्यामुळं काय होणार आहे, एकदम पोळीची साईज इथे तयार होणार आहे. तर आपल्याला तेलही नाही घालायचं, जे डॉट केलेला भाग आहे ते आपल्याला खालच्या बाजूला टाकायचं आहे. बस आपल्याला 2-3 मिनटं द्यायची आहे. आपल्याला पोळी इथं बनवायची नाही. एका बाजूला थोडंसं लालसर आलं की आपण काढून घेऊ. वरच्या भागाला सुद्धा आपल्याला डॉट करायचे आहे, त्याच्यामुळं फुलणार नाही पोळी आपली ही पिझ्झाची. तर बस आपल्याला अरतून परतून फक्त 2-3 मिनटं 3 मिनटं द्यायची आहे आणि काढून घ्यायची आहे. आपल्याला जास्त इथं सेकायची नाही. थोडाशी एक बाजू जी आहे हलकीशी थोडीशी बदामी कलर आला की बस आपल्याला काढून घ्यायची इथं फटाफट. आपण जास्त इथं जर पोळीसारखी आपण सेकून घेतली ना तर पोळी बनून जातो, त्याच्यामुळं आपल्याला पिझ्झा बनवायची आहे. तर बघू शकता थोडीशी हलकीशी एका बाजूला सेकल्या गेलेली आहे. तर आता काढून घ्यायची आहे आपल्याला फटाफट. दुसरी पोळीसुद्धा अशाच पद्धतीची आपल्याला पिझ्झाची तयार करायची आहे.
सेम प्रोसिजर तेच राहीन, बस आत्ता खालचा भाग जे डॉटवाला आहे खालच्या बाजूला टाकायची आणि वरच्या बाजूलासुद्धा आपल्याला डॉट करून घ्यायची. तशीच पद्धत आहे, आपल्याला 3 मिनटं द्यायची आहे आणि दुसरा तवा एका तव्यावर दुसरा तवा ठेवायचा आहे. तर आता दुसरी पोळीसुद्धा आपली सेकलेली आहे. तर आता आपण इथे बेस बनवून घेऊ. इथे मी 2 चटण्या घेतलेल्या आहे, पिझ्झा सॉस आणि इथं शेजवान चटणी. तर अर्ध्या अर्ध्या भागाला मी इथे शेजवान चटणी लावणार आहे आणि दुसऱ्या भागाला अर्धा अर्धा भाग आपण पिझ्झा सॉस लावणार आहे. तर तुम्हाला जर एकच सॉस लावायचा असला तरी चालेल, दोन्ही सॉस नसेल तरी टमाटर सॉस वगैरे ते तुम्ही लावू शकता. जे तुमच्याजवळ असेल चटण्या वगैरे इथे तुम्ही घालू शकता, पण जे पिझ्झा सॉस आहे त्याच्यामुळे मस्त इथे स्वाद वाढतो. तर आपल्याला चारी बाजूला इथे टाकून घ्यायचे आहे. जर तुम्ही इथे तवा जर ठेवायचा असला तर 2 तव्याचा वापर करायचा आहे, कारण की आपली जे पिझ्झा बेस आहे जळणार नाही. जे मी आता इथे चटण्या वगैरे लावलेले आहे थोडेसे मी ते सुद्धा इथे सेकून घेणार आहे, त्याच्यामुळं मस्त इथे एकदम खमंग इथे स्वाद येतो आणि एकदम टेस्टी लागतो. तो वरच्या भागाला सुद्धा थोडासा हलकासा इथे चटणीचा वापर करा, त्याच्यामुळं मस्त लागतो, हे बघू शकता तुम्ही. तर आता मी एक घेतलेला आहे तवा आणि दुसऱ्या तव्यावर इथे टाकून घेतलेली आहे दुसरी बेस आणि त्याच्यावर मी सिमला मिरची वगैरे इथे ॲड करणार आहे. थोडेसे इथे हिरवी मिरची, कांदा आणि इथे लाल टमाटर वगैरे जे तुमच्याजवळ सलाद असेल ते इथे तुम्ही ॲड करू शकता. इथे तुम्ही नॉनव्हेज बनवत असाल तर नॉनव्हेजचा इथे वापर करू शकता. थोडीशी इथे चटणी घालून घ्यायची आहे. इथे जिथे जेवढ्या तुम्हाला चटण्या आवडत असेल ते चटण्या तुम्ही टाकू शकता. आता इथे चीज मी नॉर्मली चीज घेतलेली आहे, पिझ्झा चीज घेतलेली नाही, मोझरेलाची साधी आहे, जास्त इथे ताणल्या जाणार नाही. हे चीज एकदम मस्त मेल्ट होतो आणि खायला खूप टेस्टी लागतो. मोझरेला जे चीज राहते ते सुद्धा छान लागतो, पण मी इथे साधी चीज वापरलेली आहे. जर तुम्हाला टाकायची असेल ते चीज तर तुम्ही टाकू शकता. बस झाकून आपल्याला 3 मिनटं द्यायची आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला इथं मस्त बेक करायची आहे. तर इथं बघू शकता तुम्ही 3 मिनटं झालेले आहे, 3-4 मिनटं. मी टाईम सेट नाही करत, पण अंदाजे मी इथे 2-3 मिनटंच इथं देत आहे. आणि इथे एकावर एक 2 तावे असल्यामुळे आपल्याला जळण्याची काहीच शक्यता नाही. एकदम मस्त ओव्हनसारखा इथं आपला बेस बनवून तयार होतो पिझ्झेचा, बघू शकता तुम्ही. तर आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही मस्त मेल्ट झालेली आहे, चांगली कुरकुरीत आपली भाजली गेलेली आहे. आता दुसरासुद्धा बेस इथं मी तयार करणार आहे. ऑलरेडी इथे मी चटणी लावून घेतलेली आहे. इथं मी सिमला मिरची, इथे टमाटर, कांदा वगैरे सर्व इथे ॲड करून घेते, त्याच्यामुळं मस्त खायला खूप टेस्टी लागतो हा. सर्व इथं टाकून घ्यायची आपल्याला.
जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर तुमच्या आवडीनुसार इथे भाज्या वगैरे तुम्ही टाकू शकता. इथे पत्तागोबी, इथे हिरवी कांद्याची पाल वगैरे, इथे तुम्ही सर्व इथे फलफ्रूटसुद्धा टाकू शकता, तुम्हाला जसं आवडेल तसे. मी इथे टमाटर वगैरे सर्व टाकून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. मस्त बेस तयार झालेला आहे. आणि चीज इथे टाकून घेऊ आपण, साधी चीज मी इथं वापरत आहे. तर बघू शकता तुम्ही मस्त इथे एकदम टेस्टी पिझ्झा आपला व्हेज पिझ्झा तयार होत आहे, बघू शकता. आणि इथे आता आपल्याला झाकून द्यायचं आहे 2-3 मिनटं आणि गॅस जे आहे आपला मीडियम ठेवायचा आहे. ते सुद्धा आपला तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आता मी गॅस बंद करते आणि एका प्लेटमध्ये तुम्हाला दाखवते. हे बघा छान मस्त इथं मेल्ट झालेला आहे एकदम पिझ्झा आपला. जे चीज आहे आपली एकदम जबरदस्त दोन्हीसुद्धा इथे मस्त इथे झालेलं आहे. हे सुद्धा मी इथे कमी टाकलेली होती चीज, कारण की इथं मुलांना आवडत नाही माझ्या. तुम्ही एक बेसवर कमी टाकलेली आहे, एका बेसवर जास्त टाकलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर एकदम मस्त जबरदस्त इथं पिझ्झा बनवून तयार झालेला आहे. तर तुम्हाला कशी वाटली आजची पिझ्झाची रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आहे ना कमी वेळामध्ये मस्त सकाळचा हा गरमागरम नाश्ता एकदम छान. पराठे वगैरे नाही खायचे असेल तर हा बेत बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर दोन्हीही इथे मी बनवलेले आहे. बाकीचं जे आहे मी तर इथे पाव बनवलेले आहे. पावची रेसिपी तुम्हाला जर आवडत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तर मी ते कट करूनसुद्धा तुम्हाला दाखवते. एकदम क्रंची इथे झालेली आहे आपली, बिलकुल इथं कच्ची नाही आहे, एकदम जबरदस्त बनल्या गेलेली आहे. दाखवते मी तुम्हाला कट करून. आता कट लावलेला आहे मी. मला इथली आवड आहे याची, तर मी पहिल्यांदा खाऊन बघते कसा झालेला आहे पहिल्यांदा, नंतर दाखवते तुम्हाला, सांगते. एकदम मस्त, एकदम जबरदस्त. वरची लेअर क्रंची, आतमध्ये मस्त सॉफ्ट, एकदम जबरदस्त. काय चटणीचा स्वाद आहे, एकदम मिक्स चटण्या आपण इथं लावलेल्या आहे. जबरदस्त इथे आजची आपला पिझ्झा रेसिपी बनवून तयार झालेली आहे. हा डिनरमध्ये किंवा सकाळी नाश्त्यामध्ये एनी टाईम कधीही हा बनवून तुम्ही खाऊ शकता, जबरदस्त लागतो. तर चला चला तर कशी वाटली आजची पिझ्झाची रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये कळवा. जर आवडली असेल तर प्लीज याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका. जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा. चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका. तर अशा झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर भेटू अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.